नर्मदे हर, हर हर नर्मदे. या भूतलावर बऱ्याचशा पवित्र नद्या आहेत, पण परिक्रमा फक्त नर्मदेचीच करतात. ज्या साधकांना प्रत्यक्ष पायी अथवा वाहनाने परिक्रमा करणे जमते त्यांच्यासाठी या परिक्रमेचे काही नेमधर्म देखील आहेत. साधकाने तिच्या काठी राहून अनुशासन ठेवावे. तिचा सहवास, तिची कृपा, तिचे व्यापकत्व, श्रेष्ठत्व, पावित्र्य लक्षात घेऊन आपल्या चंचल मनास नियम, प्राणायाम आदी आचरणांच्या माध्यमाने आवरून आचार्यांनी घालून दिलेले दंडक सांभाळून आपली साधना चालू ठेवायची असते. पाहूया परिक्रमा करताना पाळायचे नियम. परिक्रमा प्रारंभ करताना पुरुषांनी शौर्य करून श्री नर्मदेचे पूजन करून कढाई करावी. कढाई म्हणजे नर्मदेस शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. एका बाटलीत किंवा कमंडलूत नर्मदा जल भरून घ्यावे. परिक्रमेस निघण्याआधी रोज सकाळी तिचे पूजन करावे. असे रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळा मैयाचे पूजन व आरती करावी. परिक्रमा ही एक दैवी उपासना आहे. याकडे सहल या दृष्टीने पाहू नये. यथाशक्ती विरक्त वृत्तीने राहून यमनियमांचे पालन करावे. नियमित उपासना करावी. निर्वाहासाठी भिक्षावृत्ती ठेवावी किंवा स्वयंपाक करावा लागेल हे गृहीत धरावे. नर्मदा परिक्रमेत असणाऱ्या इतरांशी नम्रतेने वागावे. नर्मदा ही प्रत्यक्ष देवता आहे या भावनेने व मर्यादेने आपले आचरण शुद्ध ठेवावे. अशुद्ध वस्तूंचा प्रयोग करू नये. नर्मदे हर हा नर्मदा किनाऱ्यावरील परस्पर संबोधनासाठी शब्द वापरावा. अनावश्यक संग्रह करू नये. परिक्रमेत एकमुक्त, फलाहार, दुग्धाहार, मौन अशा व्रतांचा अवलंब करावा. चालताना बरोबरच्या लोकांबरोबर आवश्यक तेवढेच बोलावे. इतर वेळी नामस्मरण करावे. नर्मदेची धारा अथवा प्रवाह ओलांडू नये. ओळखपत्र अथवा प्रमाणपत्र परिक्रमा प्रारंभ करण्याच्या ठिकाणी करून घ्यावे. कित्येक ठिकाणी सदावर्त तथा अन्नक्षेत्राची सोय आहे. इतर ठिकाणी भिक्षा करावी लागते. नर्मदा परिक्रमेत शक्यतो गरम पाण्याने स्नान करू नये. कोठे असुविधा असल्यास त्याची तक्रार करू नये. नर्मदेत स्नानास गेल्यावर साबण किंवा अन्य काही लावू नये. स्वतःचे अंग, केस, वस्त्र नर्मदेच्या पाण्यात धुवू नये. खाकरणे, थुंकणे, चूळ भरणे, पाणी उडवणे अशी कृत्य करू नयेत. अशा प्रकारे सर्व नेमधर्म पाळून ही नर्मदा परिक्रमा परिपूर्ण करावी. ज्या दिवशी परिक्रमा पूर्ण होते, ज्या ठिकाणावरून सुरू केलेली आहे त्याच ठिकाणी ती परिक्रमा पूर्ण करायची असते.
त्या ठिकाणी पुन्हा कढाई करून कन्याभोजन करावे, नर्मदेस नैवेद्य दाखवावा, मुलींना यथाशक्ती दानदक्षिणा द्यावी आणि मनोमन कृतकृत्य होऊन मैयाची प्रार्थना करावी आणि कमंडलूतील किंवा बाटलीतील उरलेले जल पुन्हा नर्मदेत विसर्जन करावे. अशा प्रकारे अतिशय शुद्ध आचरण ठेवून ही नर्मदा मैयाची परिक्रमा केली जाते. परिक्रमा करत असताना वाटेत येणारा हर कंकर शंकर ही है अशा तत्वाप्रमाणे पूजनीय मानावा. त्याचबरोबर नर्मदेच्या तीरावर ठिकठिकाणी जी शिवमंदिरे आहेत त्यामधील शिवपिंडीस आपल्याजवळ असलेल्या नर्मदा जलाने अभिषेक करावा, यथाशक्ती पूजन करावे. अशा प्रकारे नर्मदा परिक्रमेमध्ये शिवभक्ती आपण अनुसरावी. परिक्रमेत असताना मैया पावलोपावली त्या साधकाची परीक्षा पाहत असते. त्याला संकटातही टाकते, त्याच्या मदतीलाही धावून येते, त्यामधील आंतरबाह्य सगळे गुण अवगुण पडताळून पाहते आणि खरोखरच परिक्रमेला जाण्याआधीची व्यक्ती आणि परिक्रमा पूर्ण करून आल्यानंतर स्वतःमध्ये झालेला बदल हा प्रत्येकाला अंतर्मुख होऊन विचार करण्यास भाग पाडतो. उद्यापासून आपली परिक्रमा ओंकारेश्वरापासून सुरुवात होईल. चला मनाची तयारी करूया आणि या मानसिक परिक्रमेला उद्यापासून आरंभ करूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे मैया. सर्वात प्रथम नर्मदेची परिक्रमा मार्कंडेय ऋषींनी केली होती. त्या मार्कंडेय ऋषींना मनोमन आदरपूर्वक नमस्कार. नर्मदे हर, हर हर नर्मदे.